नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर. असे बरेच शेतकरी मित्रांनो मला कॉमेंट देतात की दादा तुम्ही पूर्णतः फ्रॉड बोलतात, तुमचं कपाशी नाही काही नाही, तुम्ही असं खोटं बोलतात, खोटे औषधाची माहिती देतात. तरी त्यांना मी सांगू इच्छितो मित्र हो, माझं जवळपास तीन ते चार प्लॉट आहेत, जेणेकरून हे बघा माझा हे पासष्ट दिवसाचा प्लॉट आहे. बघा तुम्ही बघू शकता माझा एकंदरीत हा पासष्ट दिवसाचा प्लॉट आहे. तुम्ही पहा मित्रांनो, हे बघा आपला पासष्ट दिवसाच्याच प्लॉटला कमीत कमी पात्याची संख्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक दोन तीन चार, अजून फुटण्यावरच आहेत. हे बघा पाच अजून फुटण्यावरच आहेत, एकदम कमी याच्यामध्ये. हे बघा एक दोन तीन चार पाच असे एकंदरीत एवढा हाईटला एवढा कमी असूनसुद्धा जवळपास कमरे एवढा असूनसुद्धा पासष्ट दिवसाच्या प्लॉटमध्ये माझ्या एका एका फळफांदीला जवळपास पाच पाच बोंड लागलेले आहेत मित्रांनो. बहुत बरेच शेतकरी म्हणतात की दादा तुम्ही खोटं बोलताय, तुमच्या शेती नाही. मित्रांनो हे एक आपला तीन एकरचा प्लॉट आहे जवळपास. दादा हे दाखवा पूर्णतः आपला प्लॉट हे कसा नंबर एक आहे. आणि बघा तुम्ही पाहू शकता माझ्या कपाशीची कळा वगैरे कशी आहे काय नाही, कोणत्याच प्रकारचे काहीच औषधाचा याच्यावर समजा मारायसुद्धा गरजच नाही. आणि हे काय नाही या सोयाबीनच्या पलीकडती तो पण एक प्लॉट आहे. हे बघा तिथे एक तीन एकरचा प्लॉट आहे. असे माझे तीन ते चार प्लॉट आहेत, जेणेकरून मी आपल्याला आज मित्रांनो असे भाऊ बरेच शेतकरी म्हणत होते, तर त्यांना मी सांगू इच्छितो मित्रांनो, मी असं काही फ्रॉ फ्रॉड कोणत्या काही कंपनीचा वगैरे हे करणारा, ॲडव्हर्टाइजमेंट करणारा माणूस नसून मी एक स्वतः शेतकरी आहे आणि मी माझ्या शेतातलं जे मी प्रयोग करतो औषधं तेच तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो काही शेतकऱ्याचं म्हणणं होते की दादा पोळ्या अमावस्येच्या अगोदर आमची काही फवारणी झाली नाही, पोळा झाल्यानंतर घेतल्यानं चालते का? चालते, तुम्हाला त्याबद्दल मी पूर्ण माहिती देणार आहे. पोळा गेल तरी जाऊ द्या, काय हरकत नाही. पोळ्याच्या नंतर फवारणी कोणती करावी त्याबद्दल पण तुम्हाला मी सविस्तर माहिती देणार आहे. मित्रांनो पोळाचा अमावस्येच्या नंतर काही काही ठिकाणी मी तुम्हाला सांगतो असे पानं उलटे करून पाहायचे, जेणेकरून आपले पतंग जे आहेत ना, पतंग जे असतात ना ते अशा प्रकारे कुठे तुम्हाला दाखवतो मी, अंडे सोडलेले असतात जवळपास. अंडे जर दिसत असेल तर आपल्याला त्या अंड्याचा नायनाट व त्या अंड्याचे रूपांतर जवळपास दोन ते तीन दिवसात आळीत रूपांतर होऊ शकते. त्या अंड्याचं पूर्णतः नायनाट करणे गरजेचं असते. आयना आळीचा व अंड्याचा नायनाट करण्यासाठी आपल्याला कोणते कीटकनाशक घ्यावे याबद्दल पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. व तसेच आपल्या पिकात पिकावरील मावा, तुडतुडा, पांढरी माशी हे पण आपल्याला जाणवत असेल तर आपल्याला त्यासाठी पण कोणतं औषध घ्यावं व आपल्या पिकाचे पातेगळ होत असेल तर त्यासाठी पण हे बघा या प्रकारे जर आपल्या पिकाची पातेगळ होत असतील हो होत असतील तर हे बघा पिवळे पडून जर होत असतील तर कोणते औषध घ्यावं त्याबद्दल पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. आणि त्या तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व तसेच बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. चला तर मग विलंब न करता आपल्या विषयाकडे वळू.
मित्रांनो, पोळ आमोशा झाल्या तर आपली पिचकारी हुकली असेल, हुकणारच, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन ते तीन दिवस सारखं सततधार पावसाची होती, अवकाळी पाऊस पडत होता व तसेच त्यामुळे काही शेतकऱ्याची फवारणी झाली नाही. मित्रांनो, या परिस्थितीमध्ये आपल्याला घ्यायची फवारणी मित्रांनो अंडी व आळीनाशक घेणे आवश्यक असते. त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो प्रोफेक्स सुपर आपल्याला माहीतच आहे, नागार्जुना कंपनीचं ओरिजिनल प्रोफेक्स सुपर, त्याच्यामध्ये प्रोफेनोफास चाळीस टक्के व सायफरमिथिन चार टक्के असते, जेणेकरून आपल्या पिकावरील अळीचा व अंड्याचा नायनाट करू शकतो. त्यामुळे आपल्याला कीटकनाशक म्हणून प्रोफेनो प्रोफेक्स सुपर हे घेणे आवश्यक असते. व मित्रांनो, त्याबरोबर आपल्याला हे बघा, ह्या प्रकारे पण आळी पडलेली असेल तर प्रोफेक्स प्लसने हे आळी जाऊ शकते. त्यामुळे असे कुठे कुठे आळी दिसत आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो प्रोफेक्स सुपर घेणे आवश्यक असते. व तसेच आपल्याला त्यासोबत आपल्या पिकावरील पातेगळ रोखण्यासाठी जवळपास दोन ते तीन जवळ संलग्न पाऊस असल्यामुळे आपल्या पिकाचे भरपूर प्रमाणात पातेगळ होतात. ते पातेगळ रोखण्यासाठी मी स्पेशल पातेगळ कशी रोखावी त्याबद्दल पण आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आणि तो पातेगळ पूर्णतः कशी रोखावी याबद्दल तो व्हिडिओ आहे, तो आपण जाऊन पाहावा. व तसेच जर आपण ह्या फवारणीमध्ये जर आपण बोरान जर वीस टक्क्याचं बोरान वापरलं तर अगदी उत्तम राहील. आणि या फवारणीमध्ये आपल्याला बोरांचं कार्य एवढंच आहे की आपल्या पिकावरतील पातेगळ जे आहे ते रोखू शकते व जे आपले पाते असतात ना त्या पात्याचा हे जो पूर्णतः हे बोंडाचा जे भाग असतो याला मजबूत करण्याचं कार्य करते. व तसेच मित्रांनो, आपल्याला त्यासोबत आपल्याला पांढरी माशी व मावा तुडतुडा जाण्यासाठी तुम्हाला मी सांगतो, आपण पोलीस हे औषध घेऊ शकता. पोलीस घेत असताना तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यक असते. व पोलीस जर कोणी शेतकऱ्याला अवेलेबल नसलं तर मित्र त्यासोबत आपण अपाची घेऊ शकता किंवा लेन्सर गोल्ड घेऊ शकता. जर आपल्याला जर हे कोणते आवश्यक औषधं भेटणार गेले तर आपण डेलिकेट पण वापरू शकता, जेणेकरून आपल्याला पिकावरील मावा व तुडतुडा हे पांढरी माशी हे संपूर्ण जातील. व तसेच मित्रांनो, आपल्याला काही शेतकऱ्याची इच्छा असते की दादा आम्हाला याच्यामध्ये कोणते काय प्लांट ग्रोथ तर ब वापरावे का, बायोस्टिम्युलंट कोणते वापरावं लागेल का, त्यासाठी वापरलं तरी चालेल मित्रांनो. त्याचप्रमाणे आपल्याला बायोस्टिम्युलंट वापरत असताना आपले पातेगळ झालेले असते व आपली पिकाची थोडीफार पाऊस जास्त झाल्यामुळे मुळ्याचा थोडाफार हे झालेला असतो. त्यासाठी आपल्याला जर घ्यायचं असलं तर पाटील बायोटेकचं झकास भेटलं तर अतिआवश्यक राहील. झकासचे प्रमाण घेत असताना मित्रांनो प्रति पंचवीस लिटर पाण्याला आपण घेऊ शकता ते बारा एम एल व पंधरा लिटर पाण्यासाठी आठ एम एल घेऊ शकता. व तसेच मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, त्यासोबत जर आपल्याला झकास भेटणार गेलं तर आपण त्यासोबत टॉनिक ॲम्बिशन पण घेऊ शकता. एक चांगलं आणि मस्त ॲम्बिशन टॉनिक एकदम स्वस्त आणि मस्त एकदम चांगल्या प्रकारे आहे. व तसेच मित्रांनो त्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आपण सल्फर जर आपण डेलिकेट घेत असता तर सल्फर आणि थायकोझॉन चाळीस टक्के हे असलेले औषध घेणे टाळावे. आणि जर आपण डेलिकेट घेत नसाल तर आपण सल्फर आणि थायकोझॉन हे प्लस असलेले आपण जवळपास बुरशीनाशक घेऊ शकता किंवा टाटा कंपनीचं ताकद घेऊ शकता. अशा प्रकारे आपण याच्यात बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. बुरशी घेत बुरशी घेतल्यानंतर मित्रांनो एवढंच होत फरक पडतो की आपल्या बोंडातील जो जो फुलाचा जो हे भाग आहे तो इथे न सडता सडून इथंच आपल्या बोंडाचं नुकसान करू शकते. हे बघा, सडून इथंच आपल्याला असं चिटकून बसलेलं आहे. असं न बसता पूर्णतः हे ऑटोमॅटिकली बुरशीजन्य रोगाचा असल्यामुळे इथे चिटकून बसलेलं आहे, ऑटोमॅटिकली गळून जाते. त्यामुळे आपण बुरशीजन्य रोगाचं नियंत्रण करू शकता. अशा प्रकारे आपण पोळा झाल्यानंतर ही फवारणी घेणे शंभर टक्के गरजेचं असते, जेणेकरून आपल्या पिकाचे एकतर संरक्षण व्हावे आणि आपल्याला उत्पन्नात चांगलीच भर मिळावं. व तसेच काही शेतकरी म्हणतायत की दादा तुमची सोयाबीन नाही, सोयाबीन नाही, तुमची खोटं औषधं सांगता आम्हाला. त्या शेतकऱ्यासाठी मी तुम्हाला याच्यावर उद्या व्हिडिओ घेऊन येणार आहे. सोयाबीन आपली कशी आहे काय नाही आणि किती वाढलेली आहे, आपल्या सोयाबीनला खरोखरच किती शेंगा आहेत, त्या शेतकऱ्यासाठी मी उद्या आपल्याला एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ अवश्य पाहावा. जे शेतकरी म्हणत होते दादा तुम्हाला सोयाबीन नाही, त्या शेतकऱ्यांनी शंभर टक्के तो व्हिडिओ पाहावा. व मित्रांनो काही शेतकऱ्याला सोयाबीनच्या लास्ट फवारणी कोणती घ्यावी त्याबद्दल माहिती पाहिजे होती, त्या शेतकऱ्यांना मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सोयाबीनला शेवटची फवारणी कोणती करावी त्याबद्दल मी पूर्ण व्हिडिओ टाकणारच आहे, तो पण व्हिडिओ पाहावा. आणि काही शेतकऱ्याचे सध्या आपल्या महाराष्ट्रात तीन दिवस संलग्न पाऊस धर झाल्यामुळे कपाशीचं पीक मरत आहे, त्या मर रोगावर काय उपाययोजना करावी त्याबद्दल पण आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकलेला आहे. मर रोग रोखण्यासाठी कोणते ड्रिचिंग करावी व कोणते खत टाकावे, कोणते औषध टाकावे त्याबद्दल पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ श-, व्हिडिओच्या शेवटी देतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या शेतकऱ्यांनी अवश्य पाहावा. असे होते आपल्या कपाशीचे नियोजन मित्रांनो. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.